बँक कर्ज मेळाव्यात 18 महिला बचत गटांना 162 लाखाचे कर्ज वितरण. उमेद अभियानाने जागवली गरजू महिलांची उमेद. भिवापुरात प्रेरणादायी उपक्रम. भिवापूर प्रतिनिधी प्रदीप राऊत. भिवापूर तालुका प्रतिनिधी. बँक ऑफ इंडिया व उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती सभागृह, भिवापूर येथे दिनांक 5 गुरुवारी भव्य बँक कर्ज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात तालुक्यातील 18 महिला स्वयंसहाय्यता बचत गटांना एकूण 162 लक्ष रुपयांचे बँक कर्ज मंजूर करण्यात आले. या समूहांना मंजुरीपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात बँक ऑफ इंडियाचे चंद्रशेखर कोसारे यांनी महिलांनी खाजगी फायनान्स कंपन्यांऐवजी बँकांमार्फत अधिकृत कर्ज घेणे फायदेशीर असल्याचे सांगत महिलांमध्ये आर्थिक साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित केले. बँक शाखा प्रबंधक निशांत कडबे व अर्चना राऊत यांनी विविध मुदतीच्या कर्ज योजनांची माहिती दिली. उमेदचे तालुका अभियान व्यवस्थापक रवींद्र शेंडे यांनी महिला बचत गटासाठी कर्ज प्रक्रियेसह प्रधानमंत्री जीवन सुरक्षा योजना, वैयक्तिक उद्योग व शाश्वत उपजीविकेच्या संधींवर मार्गदर्शन केले. सहाय्यक गटविकास अधिकारी विजय जिडगिलवार यांनी महिलांनी सामूहिक व वैयक्तिक स्वरूपात उपजीविकेच्या दिशेने पावले टाकण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन कृषी अधिकारी अर्चना राऊत यांनी केले, तर प्रभाग समन्वयक चिरंजीत बुरांडे व दुर्गा नुनावत यांनी आभार मानले. यावेळी बँक सखी सीमा कानफाडे, बीसी जगदीश नागपुरे तसेच महिला गटांच्या शेकडो सदस्यांची उपस्थिती होती. या उपक्रमामुळे ग्रामीण महिलांना स्वावलंबी बनण्यास मोठी चालना मिळाली असल्याचे उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात नमूद केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.